साधी माणसं या मालिकेच्या पुढील भागात आपण बघणार आहोत की आता मीराची मंगळागौर असते म्हणून ती सगळ्या बायकांना बोलवायला जाते, परंतु प्रत्येक बायका काही ना काही कारण देऊन तिच्याकडे येण्यासाठी टाळतात. तेव्हा मात्र मीरा खूपच नाराज होते आणि इकडे निरूपा मीराला म्हणते की कोणीही येणार नाही, तू बस वाट बघत. तेवढ्यात मात्र आता सत्या तिथे येतो आणि दरवाजा उघडतो, तर तेवढ्यात खूप बायका येतात आणि आता मीरा खूप आनंदी होते आणि निरुपमाचं तोंड पडतं. तेव्हा मात्र सत्या तिला म्हणतो की तू इथल्या बायकांना जरी मनाई केली असेल ना तरी या माझ्या बहिणी आणि ताई आहे, तर आता धूमकेतूची मंगळागौर नक्कीच चांगली साजरी होणार आणि असं म्हणून तो सगळी मजा बघत असतो. आणि आता इकडे निरुपमाचं तोंड पडलेलं असतं, परंतु मीरा मात्र तिच्या मंगळागौरमध्ये सगळे खेळ खेळून खूप एन्जॉय करते आणि आता सत्याबरोबर सुद्धा फुगडी खेळू लागते. दोघांना खूप आनंदी बघून पुन्हा एकदा निरुपमाचं तोंड पडतं, कारण पुन्हा एकदा तिचा प्लॅन फ्लॉप झालेला असतो आणि आता ती नाराज झालेली असते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.